अतिशय टेस्टी सुंदर अशी चण्याची भाजी आहे आणि ही पुरीसोबत आणि पराठ्यासोबत अतिशय सुंदर लागते. बऱ्याच वेळेला असं होते आपल्याकडे भाजीला काहीच नाही राहत, मग काय करायचं बऱ्याच वेळा प्रश्न पडतो आणि घरामध्ये कडधान्य तर असतातच. म्हणून आज मी तुम्हाला काळ्या चण्याची घेतलेले आहे आणि ते रात्रभर पाण्यामध्ये भिजवायचे आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला आणि त्याचमध्ये मी आता दोन किंवा तीन बटाटे टाकणार आहे, म्हणजे चणे आणि बटाट्याची mix bhaji आज करून दाखवणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकण लावून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता त्याच्यासाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे, जसं म्हणजे मसाले कोणते लागणार आहे. मसाल्यासाठी इथे मी मोठा एक चम्मच आपलं धणे घेतलेले आहे, जिरं घेतलेलं आहे एक चम्मच, कलमी सात ते आठ आपल्याला लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि थोडंसं आपल्याला अद्रक घ्यायचं आहे. आता सगळे आपल्याला जे कोरडे मसाले आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहे, जसे धणे आहे, जिरं आहे आणि कलमी, याला आपल्याला कोरडेच वाटून घ्यायचे आहे, भाजवायचे नाही आहे. आणि मिक्सरवर जाडसर थोडंसं बारीक जाडसर असं आपल्याला भरडसर असं आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा आता सिंपल पद्धतीने सांगणार आहे, मसालेसुद्धा मी जास्त वापरणार नाही आहे, कमी मसाल्यामध्येच आपल्याला ही भाजी करायची आहे. आणि नंतर काय करायचं, कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, दोन कांदे घेतलेले आहे, कांदे उभे चिरायचे आपल्याला आणि पातळ दोन टमाटर घ्यायचे. तसा मी इथे एक मोठाच टमाटर घेतलेला आहे, छोटे असेल तर दोन घ्या. आणि आता कढईमध्ये तेल टाकायचं, चार मिरे टाकायचे आणि एक तेजपान टाकायचं. नंतर जे आपण कांदे चिरले होते ना, ते कांदे त्यामध्ये टाकायचे, चांगले लालसर होऊ द्यायचे, म्हणजे गुलाबी असे आपल्याला होऊ द्यायचे आहे. आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला हे कांदे होऊ द्यायचे आहे. बघा कसे छान गुलाबी वगैरे झालेले आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये जो आपण मसाला बारीक केला होता कोरडा, तो मसाला त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. फक्त थोडा वेळच परतायचा आणि लगेच आपल्याला त्यामध्ये टमाटर टाकायचे आहे, टमाटरच्या फोडी टाकायच्या, तसं तुम्ही पेस्टसुद्धा करू शकता. आणि नंतर आपल्याला आवश्यकतेनुसार त्यामध्ये तिखट टाकायचं, काश्मीरी तिखट टाकायचं, हळद टाकायची आणि शिजलेले आपले ते चणे टाकायचे आणि तेलामध्ये आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचे आहे. आणि आलूच्या मी अशाच फोडी टाकलेल्या आहे आणि इथे तीन बटाट्याचाच वापर केला आहे.
आणि एका साईडला ते आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आणि आवश्यकतेनुसार थोडंसं मीठ टाकायचं. मीठ आपण तसं चण्याला टाकलेलंच होतं आणि तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आता अशी भाजी तुम्ही टिफिनच्या डब्यासाठी करू शकता, घरच्यासाठी सुद्धा करू शकता. मुलांना तर चणे आणि बटाटे हे दोन्ही त्यांच्या आवडीचेच असतात. आणि नंतर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं जसं आपल्याला लागेल त्याप्रमाणे. आणि छोला मसाला हा विकतचाच आहे, तो एक चम्मच त्यामध्ये टाकायचा. आणि मध्यम मिडियम आचेवर आपल्याला चांगली ही भाजी उकळू द्यायची आहे. आणि पाच दहा मिनटं उकळू दिल्यानंतर बघा कशी सुंदर आणि छान अशी वाफी भाजी झालेली आहे. म्हणजे घरी जर काही एखादी भाजी नसली तर आपण पटकन ही भाजी करून देऊ शकता आणि तुम्ही पराठ्यासोबत किंवा पुरीसोबतसुद्धाही खाऊ शकता.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.